संतांच्या भेटीमुळे काळ धन्य झाला, पायात मिठी पडली आणि संशयाच्या सर्व गाठी गळून पडल्या. जीवनरूपी नाव तीराला पोहोचली आणि चांगला प्रसादही मिळाला, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण गणेश महाराज पाटील यांनी केलं. परमपूज्य गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगलेशास्त्री यांच्या अमृत महोत्सवानिमित्त डोंगर येत परमपूज्य गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगलेशास्त्री यांच्या अमृत महोत्सवानिमित्त डोंगरगण येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात कीर्तनाचं दुसरं पुष्प गुंफताना ते बोलत होते.
की जो भगवंताचं स्मरण करून देतो. किंवा गुरुवारी भाऊ या संबंधाने थोडं चिंतन सांगायचे, संतांनी जगाला काय दिलं बुवा, काय दिलं? संतांनी तीन गोष्टी जगाला दिल्या. संतांनी ऐका, संतांनी तीन गोष्टी जगाला दिल्या की ज्या तीन गोष्टी जगातला कोणताच दाता देऊ शकत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात कोण दाता या होनी. कोणत्या तीन गोष्टी दिल्या? गुरुवारी भाऊ चिंतन सांगायचे, संतांनी जगाला एक आत्मस्वरूपाचं ज्ञान करून दिलं, एक संतांनी जगाला परमात्मा स्वरूपाचं ज्ञान करून दिलं, दोन संतांनी जगाला जगाचं ज्ञान करून दिलं, तीन या तीन गोष्टी जगातला कोणताच दाता देऊ शकत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात कोण दाता या होनी. ऐका, काय दिलंय महाराज? संतांनी जगाला आपल्या आत्मस्वरूपाचं ज्ञान करून दिलं. म्हणजे काय? मी कोण आहे याचं ज्ञान संतांनी करून दिलं. मी म्हणजे कोण आहे? मी म्हणजे अन्नमय कोश आहे का? मी म्हणजे प्राणमय कोश, मनोमय कोश म्हणजे मी आहे का? विज्ञानमय कोश म्हणजे मी आहे का? आनंदमय कोश म्हणजे मी आहे का? का ह्या पंचकोशाच्या पलीकडे असणारा जे आत्मतत्व ते म्हणजे मी आहे? हे तीन शरीर म्हणजे मी आहे का? स्थूल शरीर म्हणजे मी आहे का? सूक्ष्म शरीर मी आहे का? किंवा या दोन्ही शरीराला कारण असणारं जे कारण शरीर ते कारण शरीर म्हणजे मी आहे का? का ह्या तिन्ही शरीराच्या पलीकडे असणारं जे आत्मतत्व आहे ते आत्मतत्व म्हणजे मी आहे? त्या मीच ज्ञान जर ह्या जगतामध्ये कोण करून देत असेल तर संत महात्मे करून देतात. संताशिवाय या जगतामध्ये मीच ज्ञान कोणी करून देत नाही. म्हणजे संतांनी जगाला काय दिलं महाराज? संतांनी जगाला पहिली गोष्ट दिली, नवे नवे आम्हाला मीचा विचार आमच्या जीवनामध्ये झाल्याशिवाय आम्हाला जी सुखरूपता आवश्यक आहे, ज्या सुखाकरता आम्ही रात्रंदिवस प्रयत्न करतोय ना, ते सुख आम्हाला मीच ज्ञान झाल्याशिवाय प्राप्त होणार नाही.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली तो संदेहाच्या सुटल्या गाठी झालो कोटी शीत भवनदीचा झाला तारा या उत्तरा प्रसादे प्रसन्नचित्त सोहा तुका म्हणे कोण दाता याहुनी श्रेष्ठ. संतांच्या दातृत्वाचा विचार समाजासमोर मांडणारा चौथ्या चरणांचा चिंतनीय अभंगावर त्यांनी निरूपण केलं. यावेळी मुमुक्षु पाठशाळा श्री क्षेत्र पंढरपूर यांच्या वतीनं हरिभक्तपरायण गणेश महाराज पाटील यांच्या हस्ते जंगले महाराज शास्त्री यांचा शाल, पुष्पगुच्छ व श्री संत ज्ञानेश्वरांची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. तसेच संध्याकाळी हरिभक्तपरायण चिदंबरेश्वर महाराज साखरे श्री क्षेत्र आळंदी यांचं कीर्तन संपन्न झालं. या अखंड हरिनाम सप्ताहाला डोंगरगण पंचक्रोशीतील भाविक भक्त व जंगले महाराज शास्त्री यांचे शेकडो शिष्य व हजारो श्रोते उपस्थित होते.
रामकृष्ण हरी.
मी मी हरिभक्तीपरायण लक्ष्मण महाराज शास्त्री, गुरुवर्य जंगले महाराज शास्त्रीजी यांचा शिष्य आहे. आपला चालू असणारा गुरुवर्य जंगले महाराज शास्त्रीजी यांचा अमृत महोत्सव महाराजांच्या पंच्याहत्तरावीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि गुरुवर्य शास्त्री महाराजांनी आयुष्यभर पंच्याहत्तर वर्ष जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टवेती परोपकारी या न्यायाने समग्र जीवन ज्ञानदानाचं कार्य केलेलं आहे. आणि त्यामुळं त्यांच्या भक्त परिवाराने, शिष्य परिवाराने मिळून महाराजांचा पंच्याहत्तरावीचा हा उत्सव साजरा करत आहोत. आज त्या उत्सवातील दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवसासाठी भव्य प्रमाणामध्ये चालू असणारा हा उत्सव आणि त्यासाठी अन्नदान नगर तालुक्यातील भरपूर गावाचं या ठिकाणी अन्नदान आहे. जवळजवळ रोज या ठिकाणी कमीत कमी तीस ते पस्तीस हजार लोक भाविक येतात आणि भोजनाचाही आस्वाद घेत आहे. कीर्तनकार सुद्धा महाराष्ट्रातील अत्यंत विद्वान अशा प्रकारचे कीर्तनकार या उत्सवामध्ये आमंत्रित केलेले आहे. आणि रोज जसं ज्ञानदान चालू आहे तसं अन्नदान सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि संपूर्ण जिल्ह्याने खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या उत्सवासाठी सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल महाराजांच्या भक्त परिवारामध्ये परिवारातर्फे त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. आणि मी आपल्याला विनंती करतो, जे आले नसतील त्यांनी सुद्धा पंधरा तारखेपर्यंत हा उत्सव चालू आहे, निश्चित आपण सर्वांनी या उत्सवामध्ये सहभागी व्हावं असं शास्त्री महाराजांच्या भक्त परिवारातर्फे आपल्याला आग्रहाचं आमंत्रण आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी सालवादप्रमाणे महाशिवरात्रीनिमित्त होणारा हा सप्ताह आहे, परंतु यावर्षी एक अतिशय आनंददायी आहे की आमच्या महाराष्ट्रामध्ये ज्या आज वारकरी संप्रदायाचा जो मोठा प्र प्रचार आणि प्रसार झाला आहे, त्यामध्ये आमचे गुरुवर्य हरिभक्त परायण जंगले महाराज शास्त्री यांचा अमृत महोत्सव आहे. त्यांचा जन्म हा महाशिवरात्रीच्या दिवशी झालेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी कालच हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज यांचं कीर्तन झालं. काल संध्याकाळी हरिभक्त परायण भागवत महाराज शास्त्री यांचं कीर्तन झालं आणि हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि या निमित्त या ठिकाणी हा भाग सगळा शेतकऱ्यांचा असल्यामुळे येथं कृषी प्रदर्शनसुद्धा ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याच अतिशय लोकांनी त्याचा पण आनंद घेतला आणि महाप्रसाद पण ठेवलेला आहे. इथं काल कमीत कमी दहा ते वीस हजार लोकांनी त्याचा आनंद घेतलेला आहे. आणि रोज आमचं सकाळी पसायदान होते आठ ते नऊ, नऊ ते दहा नाश्त्याचा कार्यक्रम होतो आणि आजचं जे कीर्तन आहे दहा ते अकरा ते गणेश महाराज पाटील पंढरपूर यांचं कीर्तन या ठिकाणी आज आहे. आणि आज संध्याकाळी साखरे महाराज आळंदी यांचं कीर्तन आहे. आणि या ठिकाणी सर्व परिसरातच नव्हे, नगर जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात, त्यामुळे आमचं हे डोंगरगण एक पूर्वी डोंगरगण म्हटलं की काहीतरी हा दुष्काळी भाग आहे आणि याची ओळखसुद्धा नव्हती, परंतु हरिभक्तपरायण पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या माध्यमातून नुसता जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर देशभर या गावाचं नाव आज आमचं सगळीकडे गेलेलं आहे. आणि असंख्य लोकांनी या ठिकाणी भक्तिभावाने दान तर करतायच आहे, परंतु या ठिकाणी उपस्थिती अतिशय म्हणजे जे आम्हाला वाटत नव्हतं, भूतो न भविष्य, मला असं वाटत नाही भविष्यातसुद्धा असा कार्यक्रम होईल.
कीर्तनानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. प्रतिनिधी यतीन कांबळे, Mahanagar news bureau, Ahmednagar.